काय सांगा, कशा संदर्भात आपला आज आमरण उपोषणाला बसले आपण?
मी नितीन सुरेश रंजे. सर्वात अगोदर तुम्हाला प्रणाम करतो. आपलं उपोषण आहे जळगाव पाटबंधाऱ्याबाबतीत. भ्रष्टाचार कसा कसा होतो कॅनलवर. 1 ते 92 वाघूर, हातनूर आणि बोळा, हिवरा यांच्यावर कामं केले जातात, नाही बिलं काढले जातात, पण काम जागेवर होत नाही आजपर्यंत. यांची वारंवार आपण तक्रार करतोय. 2023ला उपोषणाला बसला होतो, 17/7/2023ला. यांनी आपल्याला सांगितलं होतं की चौकशी करण्यात येईल, पण चौकशी अद्याप झालेली नाही आहे. वन विभागाकडून यांच्यावर उलट कारवाई झालेली आहे झाडं काढण्याबाबत. 15 वर्षापूर्वीच्या झाडं काढत होते कॅनलवर. अद्याप यांनी कोणतंही काम जागेवर केलेलं नाही आहे. पाडळ शहराजवळ 15वा आणि 14वा किलोमीटर कॅनलला क्रॅक गेला, म्हणजे फुटला होता पण हे म्हणता क्रॅक गेला. तर क्रॅक कशामुळे गेला? दरवर्षी तुम्ही कामं करताय जागेवर तर.
याला किती साधारण खर्च आला होता?
80 लाख रुपये, 40 लाख रुपये ते प्रायव्हेट ठेके एजन्सीचं आणि 40 लाख रुपये यांत्रिकी विभागाचं. पण एक विषय असा आहे, जेव्हा यांत्रिकीचं मशिनरी लावली जाते तेव्हा प्रायव्हेट लावली जात नाही.
मग तुमचं असं म्हणणं आहे की तिथे दोघी मशिनरी होत्या?
दोघं मशिनरी होत्या आणि जास्त काम केलं यांत्रिकी विभागानं. तर यांना जे प्रायव्हेट एजन्सी होते त्याला पैसे कसे काय दिले गेले? त्याचं डिवाईड कसं झालं? दुसरा विषय, तिचा जो डेप्युटी आहे रोटे म्हणून, तो मुख्य त्याचं यावलचा मुख्यालय आहे, पण तो जळगावच राहतो आणि त्याला गाडी लावून दिली डिपार्टमेंटने प्रायव्हेट. ते प्रायव्हेट गाडीच्या करता लावलेली आहे की बाहेर कुठं बी सरळपणे फिरेल, परिवाराला फिरवेल, मुलांना फिरवेल, या गाडी त्याच्यासाठी लावलेली आहे.
नेमकं आता आपली काय मागणी आहे मग?
जे कार्यकारी अभियंता यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
कशा संदर्भात कारवाई झाली पाहिजे?
कामच झालेली नाही जागेवर, त्यांची चौकशी होण्याबाबत.
नुसते बिलं निघाले आहेत का?
फक्त बिलं निघालेले.
मग कामं झाले नाही असे कशाच्या पाठबळा आपण बोलताय?
साहेब, मी 4 वर्षापासून त्या कॅनलवर फिरतोय. जो दगड आहे कॅनलवरचा तो त्याच्या त्याच ठिकाणावर आहे, त्या ठिकाणावरून हललेलाच नाही आहे 5 वर्षात तरी. मी 5 वर्षापासून त्या कॅनलवर फिरतोय, तो दगडच हलत नाही, तर काम कुठं झालं?
तुम्हाला काय वाटतं मग कॅनल कशामुळे फुटला असेल तो?
कॅनल यांनी कामच केले नाही जागेवर. झाडं झाली खूप मोठे मोठे, 15-15 वर्षापूर्वीचे झाडं आणि हे दर वर्षाला बिलं काढणं चालू नसते देखभाल दुरुस्तीचे, त्याच्यामुळे या कॅनल फुटलेला आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.